शिवसेना कुपवाड शहराच्या वतीने मोफत सायकल वाटप. शिवसेना कुपवाड शहराच्या वतीने स्वातंत्र्यवीर सावरकर प्रज्ञा प्रबोधिनी प्रशाला, विश्रामबाग, सांगली येथील गरजू मुलांना मोफत सायकलीचे वाटप करण्यात आले. शिवसेनेचे शहर प्रमुख सूरज कासलीकर यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी बोलताना शहर प्रमुख सूरज कासलेकर म्हणाले की, शाळेतील मुख्याध्यापक माननीय सुबोध कुलकर्णी व अध्यक्ष श्री विजय नामजोशी सर यांनी जुलै महिन्यामध्ये मी शाळेमध्ये वह्या वाटप करण्याच्या कार्यक्रमासाठी आलो असता सदर उपक्रमाबद्दल माझ्याशी चर्चा केली. त्यातून प्रेरणा घेऊन तातडीने त्यावर काम करून महेंद्र भाऊ चंडाळे यांच्या पाठिंब्याने मी ही मागणी पूर्ण करू शकलो. इथून पुढे सुद्धा शैक्षणिक कामामध्ये जे काही मदत लागेल त्यासाठी शिवसेना कुपवाड शहर शक्य तेवढी मदत करेल. या प्रसंगी बोलताना जिल्हा प्रमुख महेंद्र भाऊ चंडाळे म्हणाले की, ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण असे बाळकडू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी प्रत्येक शिवसैनिकांना दिलेले आहे. अशा या कडवट निष्ठेने शहर प्रमुख सूरज कासलीकर काम करतात. समाजाप्रती त्यांची काम करण्याची जी धडपड आहे त्यासाठी संपूर्ण सांगली जिल्हा शिवसेना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील. शाळेचे प्राचार्य श्री सुबोध कुलकर्णी व अध्यक्ष श्री विजय नामजोशी यांनी सूरज कासलीकर यांच्या कामाचे कौतुक केले. श्री सूरज कासलीकर यांनी एखादा शब्द दिला की तो पूर्ण केल्याशिवाय ते स्वस्थ बसत नाहीत, असे यावेळी मुख्याध्यापक सुबोध कुलकर्णी म्हणाले. मान्यवरांचे स्वागत शाळेचे सर श्री यशवंत जाधव यांनी केले, तसेच आभार मुख्याध्यापक सुबोध कुलकर्णी यांनी मानले. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख आकाश माने, शिवसेना उपशहर प्रमुख मनोज जाधव, शिवसैनिक स्वप्नील म्हस्कर, प्रफुल्ल थोरात, युवा सैनिक पैलवान सम्राट कासलीकर तसेच शाळेचे अध्यक्ष श्री विजय नाम जोशी, मुख्याध्यापक श्री सुबोध कुलकर्णी, श्री यशवंत जाधव सर उपस्थित होते.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझे आई वडील यांना वंदन. या ठिकाणी उपस्थित गुरुवर्य व तुम्ही सर्व विद्यार्थी यांना मनापासून वंदन. खऱ्या अर्थानं एखाद्या सामाजिक बांधिलकीला जोपासून काम करत असताना कशा पद्धतीनं काम करावं याची एक चांगली ओळख दाखवणारा व्यक्तिमत्व म्हणून आमचा कुपवाड शहरचा ढाण्या वाघ सूरजजी कासलीकर यांची ओळख बनली. सातत्यानं शालेय जीवनामध्ये शिकणारे गरजू होतकरू मुलांना मदतीचा हात सरसावून पुढं करणारा हा व्यक्तिमत्व आहे. मागच्या वेळी जी वही वाटपची संकल्पना होती त्यासाठी त्यांनी जे सातत्य ठेवून माझ्या संपर्कात राहून त्या कार्यक्रमाची आखणी केली व ते कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पूर्ण केला आणि तेवढं करून न थांबता त्याच्या पुढची संकल्पना मला सांगितली आणि ती संकल्पना माझ्यापेक्षा आता चांगल्या पद्धतीने सर्व गुरुवर्यांनी आपल्या पुढं मांडली. खऱ्या अर्थानं आपण जे सुखी समृद्धी सुव्यवस्थित जीवन जगतोय त्याचं मूलभूत आधार म्हणजे आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य आहे. आणि ज्या स्वातंत्र्यवीरांनी या ठिकाणी लढा उभा करून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यापैकी एक स्वातंत्र्यवीर त्यांच्या नावानं म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या नावानं या शाळेचं नाव आहे, ही संस्था आहे. मागच्या एका कार्यक्रमाला सर मी या आवर्जून ह्या ठिकाणी उपस्थित होतो. या राज्याचे शिक्षण मंत्री या ठिकाणी होते. त्यावेळेस मी पाहिलं की आपण किती चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन लावलं. खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी शिकणारी मुलं ही भविष्यात खूप सुंदर भविष्य आपलं उज्ज्वल करतील याची आम्हाला खात्री आहे. आपल्याला प्रत्येकाला आयुष्यात काही ना काही व्हायचं असतं. कुणाला डॉक्टर व्हायचंय, कुणाला वकील व्हायचंय, कुणाला इंजिनियर व्हायचंय, कुणाला आणि काय व्हायचंय. परंतु एक लक्षात घ्या, आपण काम करत असताना किंवा आपण यशस्वी गाथा आपली निर्माण करत असताना आपण एका गोष्टीचा बोध कायम घेतला पाहिजे की आपलं नाव मागणाऱ्याच्या यादीत कधीही न येता आपलं नाव कायम देणाऱ्याच्या यादीत आलं पाहिजे. आणि त्याची ही संकल्पना आहे चांगला कार्यक्रम. आज आम्ही ज्या संघटनेशी प्रामाणिक राहून या ठिकाणी काम करतोय तिची संकल्पना, रचना, स्थापना आणि ती तळागाळापर्यंत पोहोचवणारं व्यक्तिमत्व म्हणजे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे. त्यांनी दिलेलं शब्द कधीही पलटलं नाही ही त्यांची व्याख्या आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकत या सांगलीतले शिवसैनिक जे आमच्या सूरज कासलीकरांनी ह्या ठिकाणी जे शब्द दिला तो शब्द कुठेही पडणार नाही. आगामी काळामध्ये ह्या संकल्पनेतला शेवटचा पर्यंत जो प्रयत्न आहे तो करून या ठिकाणी आम्ही ती यशस्वी गाथा या ठिकाणी पूर्ण करू असं या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला अभिवचन देतो. आणि आपण सगळ्यांनी मला एवढ्या सुंदर कार्यक्रमाला बोलवला, मान सन्मान दिला. सर मनापासून आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे, आमच्या शहर प्रमुखाचा सुद्धा मी ऋणी आहे. एवढं या ठिकाणी बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षी प्रमाणे यावर्षी सर्वप्रथम शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माननीय महेंद्रभाऊ चंडाळे, तसेच संस्थेचे अध्यक्ष नामजोशी सर, आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख मान्य श्री आकाशजी माने, तसेच आमचे उपशहर प्रमुख मनोज जाधव सर, तसंच आपल्या शाळेचे प्राचार्य श्री कुलकर्णी सर, जाधव सर, या सर्वांचं मी आभार मानतो की आज या कार्यक्रमानिमित्त त्यांनी आम्हाला परत एकदा सेवा करण्याची इथं संधी दिली.
काही दिवसापूर्वी, साधारणतः एक दोन महिन्यापूर्वी, जुलै महिन्यामध्ये जेव्हा आम्ही शाळेमध्ये वही वाटप करण्यासाठी आलो तेव्हा पहिल्यांदाच ही वेळ होती भाऊ की सावरकर शाळेमध्ये वही वाटप करायची. पण जोशी सरांनी आणि कुलकर्णी सरांनी स्वतःहून एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की आम्हाला त्यावेळी म्हणजे चांगली संधी दिली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख जी नेहमी म्हणायचे की जगात जे जे नवे ते ते लातूरला हवे. त्या पद्धतीनं जोशी सर आणि कुलकर्णी सरांचं मला दिसलं की बाहेर जे जे चांगले हवे हा त्या सावरकर शाळेला हवे, अशी एक त्यांची आम्हाला वृत्ती दिसली. जेव्हा आम्ही वही वाटप करायला आलो तेव्हा दोन तीन वेळा शाळेत येण्याचे मला योग आला आणि कुलकर्णी सरांशी चर्चा व्हायची. तेव्हा बोलता बोलता त्यांनी सहज एक संकल्पना माझ्यासमोर मांडली की शाळेमध्ये काही गरजू विद्यार्थी आहेत ज्यांचा एक किलोमीटरपेक्षा जास्त परिसराच्या बाहेरून ते येतात आणि त्यांना चालत यावं लागतं, सायकल सुद्धा त्यांच्याकडे नाही आहे. तर सायकल बँक सुरू करायची माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे. साधारणतः एक तीस चाळीस सायकली जमा करायच्या आणि सायकल बँक या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना पूर्ण वर्षभरासाठी फ्रीमध्ये त्या वापरण्यासाठी द्यायच्या. वार्षिक परीक्षा झाली की ते विद्यार्थी परत त्या सायकली शाळेमध्ये जमा करतील, आणखी परत पुढच्या वर्षी ते रिन्युएट होऊन चालू व्हायचं. असं त्यांनी बोलल्यानंतर माझ्या डोक्यात लगेच ते चक्र फिरलं. मी सरांना त्यावेळी बोललो की सर, मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला यामध्ये माझं सहकार्य करतो. मी त्या दृष्टिकोनातून कामाला लागलो. एखादी चांगली कल्पना असेल किंवा गोष्ट असेल आणि आपल्या मनात आली आणि आपण जर ती करायचा विश्वास ठाम धरला तर समाजातील सगळी लोक आपल्या पाठीशी उभा राहतात. मी आमचे जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्याजवळ जेव्हा ही गोष्ट बोललो तेव्हा भाऊंनी मला सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला जे वाटते त्या पद्धतीने तुम्ही करा, काय लागेल ती मदत आम्ही करतो. आमचे उपजिल्हा प्रमुख आकाशजी माने यांनी पण मला सांगितलं की सुरेशराव, तुम्ही नवीन सायकली घ्या, पाहिजे असेल तर मी नवीन माझ्याकडून पाच दहा सायकली तुम्हाला देतो. पण परत मी असा विचार धरला की काही मुलांना नवीन आणि काही मुलांना म्हणजे आपण चांगल्या रिपेअरिंगमध्ये गुड कंडिशनमध्ये सायकली असं नको, तर एकसारखंच सगळं होऊ दे म्हणून या वर्षी आम्ही तो प्रयत्न केला. पहिलंच वर्ष असल्यामुळे वेळ कमी असल्यामुळे थोडा वेळ कमी मिळाला. पण सर, मी आज तुम्हाला या सगळ्यांच्या साक्षीने एक शब्द देतो की या वर्षी जरी हे कमी टार्गेट असलं तर पुढच्या वर्षी तुमची सायकल बँकची पूर्ण योजना आम्हीच पूर्ण करू. आणि झाल्यानंतर मग आम्ही दुसरीकडे खातं काढू. त्यामुळे आज सर्वांच्या साक्षीने मी सरांना शब्द देतो की पुढच्या वर्षी तुमची सायकल बॅगची योजना पूर्ण होईल. एकही विद्यार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही. अजून काही लोकांना झाले तर अजून काही विद्यार्थ्यांना आपण सायकल देऊ, एक किलोमीटरच्या आतल्या विद्यार्थ्यांना पण देऊ, पण तो संकल्प आपण सगळेजण पूर्ण करू. कारण महेंद्र भाऊ सारखा भक्कम आधार आमच्या पाठीशी असताना कुठलाही शब्द देताना आम्ही घाबरत नाही. त्यामुळे आज आम्ही कार्यक्रमाच्या अध्यक्षच भाऊ आहेत, त्यामुळे त्यांच्या पुढेच शब्द दिला आहे, त्यामुळे शब्द पूर्ण झाले जमा असं तुम्ही समजा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज सांगली विश्रामबाग हद्दीतील स्वातंत्र्यवीर सावरकर या शिक्षण संस्थेमध्ये असलेल्या गरजू मुलांना मोफत सायकल वाटप करण्यात आली. ही पूर्णतः संकल्पना कुपवाड शहर प्रमुख सूरज कासलीकर यांनी आखली, नियोजित केली व आज ती पूर्ण केली. खऱ्या अर्थानं गरजू आणि गोरगरीब शिक्षण घेणाऱ्या मुलांची पाठीशी राहण्याची त्यांची सातत्याची भूमिका आहे. अनेक वेळा त्यांनी या पद्धतीचं शालेय मुलांना मदतीचा हात दिलेला आहे. अशा या संकल्पनेला शिवसेना कायम जोपासत आलेली आहे आणि जोपासत राहील.